आमचे स्नेही तथा सामनाचे ज्येष्ठ पत्रकार नारायण पाटील यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पत्रकार Ram Sonawane, Selu. Garwa wine and beer, Selu road, Walur. Proprietor K R Sonawane, Walur. Selu Satona रस्त्यावर वाकी पाटी परिसरात भरधाव छोटा हत्तीने दुचाकीला दिलेल्या धडकेत दुचाकीवरील दोघेजण गंभीर जखमी झाले. ही घटना गुरुवार चार सप्टेंबर रोजी रात्री आठच्या सुमारास घडली. याबाबत समजलेली माहिती याप्रमाणे. सेलू सातोना रस्त्यावर सातोनाकडून सेलूकडे येणाऱ्या छोटा हत्ती क्रमांक एम एच अठ्ठेचाळीस ए वाय झिरो पाच सत्तावीस या भरधाव वाहनाने सेलूहून गावाकडे वरफळ येथे जाणाऱ्या दुचाकी क्रमांक एम एच एकवीस बी डब्ल्यू चौऱ्याण्णव ब्याण्णव या दुचाकीस धडक दिल्याने दुचाकीवरील पंढरीनाथ पांडुरंग थोरात वय वीस वर्ष, योगेश छबुराव प्रधान वय एकवीस वर्ष, दोघे राहणार वरफळ तालुका परतूर हे गंभीर जखमी झाले. गुरुवार चार सप्टेंबर रोजी रात्री आठच्या सुमारास हा अपघात सेलू सातोना रस्त्यावरील वाकीपाटी येथे झाला. घटनेची माहिती रुग्णवाहिकेच्या गणेश गात व राहुल कांबळे यांना कळतात तात्काळ घटनास्थळी जाऊन दोघांनाही जखमींना सेलू उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. तेथे उपचार केल्यानंतर पुढील उपचारार्थ परभणी येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अपघातासंदर्भात अद्यापही सेलू पोलीस ठाण्यात नोंद झाली नसल्याचे कळते. राजहंस दूत सर्व प्रकारचे दैनिके घरपोच मिळण्यासाठी Balaji news paper agency, bus stand, Selu Selu.